श्री स्वामी समर्थ. बदल घडवण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनमोल असे हे विचार शेवटपर्यंत नक्की ऐका आणि कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ असे सुद्धा लिहा. कोणालाही न दुखवता जगता आलं पाहिजे, यासारखं सुंदर कर्म नाही आणि ज्याला कळले त्याला वेगळे पुण्य कमवण्याची गरजसुद्धा नाही. कामासाठी वेळ द्या, कारण ती आपल्या यशाची किंमत आहे. विचार करण्यासाठी वेळ द्या, कारण हे शक्तीचे उगमस्थान आहे. खेळण्यासाठी वेळ द्या, कारण हे तारुण्याचे गुपित आहे. वाचण्यासाठी वेळ द्या, कारण तो ज्ञानाचा पाया आहे. स्वतःसाठी वेळ द्या, कारण आपण आहोत तर जग आहे. आणि महत्त्वाचे, दुसऱ्यांसाठी वेळ द्या, कारण ते नसतील तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा काहीच अर्थ नाही. पश्चाताप कधीच भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी कधीच भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणून वर्तमान काळाचा आनंद घेणे हेच तर जीवनाचे खरे सुख आहे. माणसाने आपले कर्म चांगले ठेवावे. कोणी पाहत नाही असा अर्थ काढू नये. जेव्हा नियती त्याचा हिशोब करते ना, तेव्हा तेथे कोणाचाही वशिलासुद्धा चालत नाही. भावना कळायला मन लागतं आणि वेदना कळायला जाणीव लागते. देव कळायला श्रद्धा लागते आणि माणूस कळायला माणुसकी लागते. चांगलं जगायला सुंदर विचार लागतात आणि भरभरून जगण्यासाठी पैसा नाही तर सुखी, समाधानी आणि निरामय आयुष्य लागते. माणसाने माणसावर टाकलेला विश्वास जेव्हा तुटला तेव्हा दरवाजाचा जन्म झाला. त्या विश्वासावर देखील आघात झाला तेव्हा कुलपाचा जन्म झाला. आणि कोणताच कोणावर विश्वास राहिला नाही तेव्हा सी सी टी व्हीचा जन्म झाला. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, हृदयामध्ये ध्येयाचे वादळ आहे, अंतःकरणाला जिद्द आहे, भावनांना फुलाचे गंध आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा क्षण हा आपलाच आहे. देवासमोर उभा राहा. तुम्ही काय मागता याच्यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. कधी कधी शांत राहणं खूप गरजेचं असतं. आयुष्यात सगळ्याच प्रश्नाचे उत्तर मागायचे नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो, पण तसेच ते पाणी आपण ठेवू नाही शकत. आयुष्यात जर तुम्हाला मागे खेचत असेल तर तुम्ही नक्कीच खूप पुढे जाणार आहात, कारण धनुष्याचा बाण लांब जाण्यासाठी आधी मागेच खेचावा लागतो. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशिबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये ती क्षमता असते. कधी अडल्या नडल्याची हाक तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर ईश्वराचे तुम्ही आभार माना, कारण तो समर्थ असताना इतरांच्या मदतीसाठी त्याने तुमची निवड केलेली असते. आपल्या आयुष्यात येणारी माणसे झाडाच्या अवयवासारखी असतात. काही फांदीसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी न दिसताही सुरुवातीपासून आपल्याला शेवटपर्यंत साथ देणारी. माणूस मनापर्यंत पोहोचला तर नातं निर्माण होतो, नाहीतर ती फक्त ओळख ठरते. असे जगा की आपली उपस्थिती कोणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपल्या अनुपस्थितीची जाणीव मात्र सगळ्यांना झाली पाहिजे. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेला तरी चालेल, पण तुमच्या हृदयाच्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीच उपयोग होत नाही. एखादी वस्तू वापरली नाही तर ती गंजते आणि जर जास्त वापरली तर ती झिजते. मग तुम्हीच ठरवा आपल्याला नेमकं काय करायचं आहे. बघा, हे व्हिडिओ, हे चांग स्वामींचे चांगले विचार आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले, हे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Please like and subscribe.
धन्यवाद.